नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
छत्रपती राजर्षी शाहू महाराज जयंतीनिमित्त सामाजिक न्याय दिन साजरा. परभणी. छत्रपती राजर्षी शाहू महाराज हे सामाजिक क्रांतीचे अग्रदूत होते. समाजातील शोषित, वंचित आणि अपेक्षित घटकांना न्याय मिळावा यासाठी त्यांनी आपल्या राजपदाचीही पर्वा न करता कार्य केले. समतेच्या मूल्यासाठी त्यांनी जातीय बंधनावर प्रहार केला, असे मनोगत परभणी महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव यांनी व्यक्त केले. सामाजिक न्याय विभाग व सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालय परभणी यांच्या वतीने शिवाजी महाविद्यालय सभागृह छत्रपती राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती सामाजिक न्याय दिन म्हणून साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख व्याख्याते म्हणून स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या माध्यमशास्त्र विभागाचे संचालक प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र गोनारकर, तर प्रमुख पाहुणे म्हणून तहसीलदार डॉक्टर संदीप राजापुरे, उपप्राचार्य श्रीनिवास के शेट्टी, उपप्राचार्य नारायण राऊत, समाजकार्य महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अरविंद लोणकर, समाज कल्याण अधिकारी SK Bhojane, तसेच कार्यक्रम संयोजक सहाय्यक आयुक्त राजू येडके यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्र गीताने झाली. यानंतर छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमाचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संविधान उद्देशिकेचे प्रत देऊन मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. वसंत अनुसूचित जाती आश्रमशाळा कारेगाव येथील शाहू महाराजांच्या वेशभूषेत सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांचा यथोचित गौरव करण्यात आला. मुंजाजी कांबळे यांनी संविधान उद्देशिकेचे वाचन केले. निवासी शाळेतील गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कारही यावेळी करण्यात आला. प्रास्ताविक करताना सहाय्यक आयुक्त राजू येडके यांनी सांगितले की शाहू महाराजांचे कार्य आजही समाजातील विषमतेची दरी कमी करण्यासाठी मार्गदर्शक ठरत आहे. त्यांचे विचार अंगीकृत करणे हाच या उपक्रमाचा हेतू आहे, असे सांगितले. सूत्रसंचालन रेवणआप्पा साळेगावकर यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी 26 जून हा जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन असल्याने व्यसनमुक्तीची शपथ घेण्यात आली आणि व्यसन पदार्थाची प्रतिकात्मक होळी करण्यात आली.
सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण परभणी यांच्या विद्यमानं आयोजित करण्यात आलेला श्रीमंत राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या 151व्या जयंतीनिमित्त आजचा सामाजिक समता दिन. या कार्यक्रमासाठी पूर्वनियोजित अध्यक्ष महोदया, या जिल्ह्याच्या पालकमंत्री आणि आपल्या सन्माननीय राज्यमंत्री महोदया साकोरे मॅडम, जिल्हाधिकारी साहेब, परभणी जिल्ह्यातील सर्व सन्माननीय संसद सदस्य, विधिमंडळ सदस्य, या कार्यक्रमाचे आयोजक आणि सहाय्यक आयुक्त समाज कल्याण श्री येडके सर. थोडासा क्रम मी बदलण्याची विनंती केली होती संयोजकाला आणि प्रमुख व्याख्यात्यांनी सुद्धा मला या बाबतीमध्ये सहमती दर्शवली, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
येडके साहेबांनी प्रस्ताविकेमध्ये ज्या काही दोन चार गोष्टीचा उल्लेख केला आणि विशेषतः त्यांनी कबीराच्या दोह्याचा उल्लेख केला, ते सूत्र धरून मला असं बोलावं वाटतं. देश जेव्हा स्वतंत्र झाला, सरदार वल्लभभाई पटेल यांच्या नेतृत्वाखाली जी काही 605 अशी संस्थानं होती, ती संस्थानं विलीन झाली. आपल्या किती जणांना ती नावं माहीत आहेत? त्या संस्थानिकांची नावं माहीत आहेत? पण राजर्षी छत्रपती शाहू महाराज आणि बडोद्याचे श्रीमंत सयाजीराव गायकवाड या दृष्ट्या राज्यकर्त्यांची नावं एका शतकापासून सुरू आहेत आणि कित्येक शतकं राहणार आहेत. मला वाटतं हे त्यांचं कार्य यावच चंद्र दिवा करो हे राहणार आहे, हे आपल्या स्मरणात राहणार आहे, हे आपल्याला प्रेरणा देत राहणार आहे. मी थोडासा राजर्षी शाहू महाराजांच्या बाबतीमध्ये थोडा नशीबवान आहे की मला त्यांच्या शहरामध्ये शिक्षण.
सर्वप्रथम रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ज्यांची आपण आज जयंती सामाजिक न्याय दिवस म्हणून साजरी करीत आहोत, ते राजर्षी शाहू महाराज, ज्यांनी शाहू महाराजांची जयंती सणासारखी साजरी करा असा आपल्या अनुयायांना संदेश दिला, ते भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, समतेच्या चळवळीतील तमाम महापुरुष यांना मी सर्वप्रथम माझ्या वतीनं आणि उपस्थित तुम्हा सगळ्यांच्या वतीनं देखील विनम्र अभिवादन करतो. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण परभणी यांच्या विद्यमाने राजर्षी शाहू महाराज यांच्या 151व्या जयंतीनिमित्त आयोजित या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय धैर्यशील जाधव सर, ज्यांनी मला इथं आमंत्रित केलं ते राजू येडके साहेब, या महाविद्यालयाचे उपप्राचार्य के शेट्टी सर, ज्यांनी अतिशय चांगलं कमी वेळेमध्ये मार्गदर्शन केलं ते आदरणीय Raut sir, Lonkar sir, Bhojane madam, सर्व समाज कल्याणचे पदाधिकारी, अधिकारी, या ठिकाणी उपस्थित विद्यार्थी, पालक, पत्रकार, शाहू महाराजाच्या वेशभूषेमध्ये असलेला बालक, त्याचे सहकारी, मला येडके सरांनी सांगितल्याबद्दल की शाहू महाराज हे आमच्या सामाजिक लोकशाहीचे आधारस्तंभ आहेत. Is a pillar of social democracy. की शाहू महाराजांच्या जीवनामध्ये, त्यांच्या कार्यामध्ये आपल्याला काय सापडतं, खूप उदाहरणं, सगळी उदाहरणं जरी दिली तरी एकच सूत्र सापडतं, ते आहे सामाजिक लोकशाहीचं, की सर्व माणसं समान पातळीवर असली पाहिजे. जात, धर्म, भाषा, कुठलाही भेद असता कामा नये, धर्म सुद्धा भेद असता कामा नये, कुठल्याही धर्माचा असो, कुठल्याही पंथाचा असो, त्याला समता मिळाली पाहिजे, त्याला न्याय मिळाला पाहिजे, त्याला हक्क मिळाला पाहिजे. माणूस एकदा जन्माला येतो आणि तो एकदाच मरतो, आणि म्हणून एकदाच जन्मलेल्या आलेल्या माणसाला त्याच्या मरणाच्या आधी त्याला सन्मानाचं जगणं मिळालं पाहिजे. राऊत सरांनी सांगितलं गंगाराम कांबळेचं उदाहरण. गंगाराम हौदाला शिवला होता, हौदाला शिवला म्हणून त्याला बेदम मारण्यात आलेलं. आणि हे जेव्हा शाहू महाराजांना कळलं आणि त्यांनी बोलवलं, कोण मारलं त्याला, आणि शाहू महाराजांनी स्वतः त्याला वेताच्या छडीनं मारलं, ज्यांनी मारलं, की आपल्याच बांधवांना, आजच्या भाषेत बोलायचं की एका अस्पृश्य माणसाला तुम्ही मारलेला आहे आणि म्हणून मी तुम्हाला मारलं. आणि त्याला म्हटलं की जा, तुला मुक्त केलं या नोकरीतून, आणि त्याला हॉटेल काढून दिलं. त्याचा वृत्तांत राऊत सरांनी सांगितलं की नुसतं विचार करणे नाही आहे, नुसतं कळवळा व्यक्त करणं नाही आहे, नुसती संवेदनशीलता दाखवणं नाही आहे, तर आपल्या कृतीतून त्यांनी सामाजिक न्यायाची प्रस्थापना करण्याचा प्रयत्न केला. ज्या वेदोक्त प्रकरणाचा पुन्हा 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 उल्लेख झाला की वेदोक्त प्रकरण यामुळं शाहू महाराजांच्या जीवनाला एक कलाटणी मिळाली. आणि जाधव सरांनी मार्मिक शब्दामध्ये सांगितलं की नुसती शाहूंच्या जीवनाला नाही तर महाराष्ट्राच्या आणि भारताच्या सामाजिक सांस्कृतिक जगण्यालाच कलाटणी मिळाली. की या देशामध्ये पूर्वापार आपल्याकडे दोन परंपरा आहेत, सतत दोन परंपरा आलेल्या भारतामध्ये इतिहास काळापासून. एक आहे समतेची परंपरा, ममतेची परंपरा, करुणेची परंपरा, संतांची परंपरा, आणि दुसरीकडे द्वेषाची परंपरा. द्वेष आहे, भेदाभेद आहे, नकार आहे, स्त्रियांचा अनन्वित छळ आहे, अपमान आहे, अस्पृश्यांचा छळ आहे, अशी एक परंपरा आहे. आणि त्याचा पण गौरव बाळगणारे लोक अजूनही आहे भारतामध्ये, अजूनही आहे. तुम्ही असं समजू नका की सामाजिक समता आली, असं समजू नका की स्त्री पुरुष समता आली. आणि म्हणून मग अशी जी वारंवार डोकं वर काढतात, शिवाजी महाराजांना छळ झाला, राज्याभिषेक रोखला का तर तुम्ही क्षत्रिय नाही आहात, तुम्ही शूद्र आहात आणि तुम्हाला राजा होण्याचा अधिकार नाही.
सातारचे प्रताप सिंग आहेत, त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही शूद्र आहात, मराठा असला म्हणून काय झालं, शूद्र आहात, तुम्हाला अधिकार नाही. आणि शाहू महाराजांच्या काळामध्ये तेच झालं की शाहू महाराजांना सांगण्यात आलं की आम्ही पुराणोक्त मंत्र म्हणू. पुराणोक्त म्हणजे खालच्या दर्जाचे मंत्र जे शूद्रांसाठी असतात, आणि वेदोक्त जे आहेत ते उच्चवर्णीय ब्राह्मण किंवा तत्सम उच्च जातीसाठी असतात, ते तुमच्यासाठी म्हणता येणार नाही तुम्ही राजे असला तरी. आणि हे निदर्शनास आलं शाहू महाराज, तर शाहू महाराज म्हणाले की ते मंत्र म्हणा, वेदोक्त म्हणा. ते म्हणाले आम्ही म्हणणार नाही, आणि संघर्ष पेटला. आणि गंमत आहे की लोकमान्य टिळक हे त्या ब्रह्मवृंदांच्या बाजूचे होते. ते म्हणाले की त्यांनी एक अग्रलेख लिहिला केसरीमध्ये, वेदोक्ताचं खूळ म्हणून, की हे इंग्रजी विद्या शिकून या मराठा किंवा या शूद्रांच्या मनामध्ये असं खूळ निर्माण झालंय की आपला मंत्र, आपले विधी वेदोक्तानं केले म्हणजे आपण काहीतरी श्रेष्ठ होऊन जाऊ, पण तसं ते काही होणार नाही. आणि एक मोठी लढाई महाराष्ट्रामध्ये वैचारिक संघर्ष झाला, कोर्ट कचेऱ्या झाल्या. मुद्दा असा आहे की त्या आपल्या सगळ्या त्या खुलामध्ये जायचं नाही आहे, पण जन्मावरून भेदभाव करण्याची ही जी एक परंपरा होती ती शाहूंच्या लक्षात आली की अरे जन्मावरून भेदभाव होतो, माणसाला शूद्र लेखला जातं, तुच्छ लेखलं जातं, मग हे आपण बंद केलं पाहिजे. आणि म्हणून मग त्यांनी सामाजिक समतेसाठी आरक्षणाचं धोरण आणलं, त्याचा उल्लेख झाला. हे आरक्षणाचं धोरण आणलं, आरक्षणाचं धोरण आणलं, आरक्षणाचं धोरण आणलं असं आपण मोघम बोलत राहतो. आणि आपल्याला असं वाटतं की अरे हे SC ST साठी केलं काय यांनी, बाकीच्यांचं काय? मग शाहू कोणाचा गौरव करणार, कोण करतील गौरव? SC ST चे लोकांनी करावं, बाकीच्यांनी शाहूचा गौरव करण्याचं काय कारण आहे? पण ते आरक्षणाचं धोरण कुणासाठी होतं हे आपण समजून घेऊ. त्यांनी जेव्हा पाहिलं की एक बोर्डिंग सुरू केलं होतं त्यांनी, राजाराम कॉलेजचं हॉस्टेल होतं, त्या हॉस्टेलमध्ये सगळे एकाच जातीची मुलं होती, त्या हॉस्टेल सगळी शिकणारी मुलं एका विशिष्ट जातीची, उच्च वर्णाची. आणि त्यांच्या लक्षात आलं ही बाकीची मुलं का येत नाही तिथे, का शिकत नाहीयेत? आणि नोकऱ्यामध्ये पाहिलं तर नोकऱ्यामध्ये सुद्धा विशिष्ट प्रभू, शेणवी, ब्राह्मण अशा जातीची माणसं आहेत, बाकीची गोरगरीब कुणीच नाही, मराठा नाही आहे, मुस्लिम नाही आहे, लिंगायत नाही आहे, कुणी अस्पृश्य नाही आहे, शिंपी नाही आहे, कुणी नाही आहे. आणि म्हणून त्यांनी आरक्षणाचं धोरण काढताना असं सांगितलं की हे जे 2-3 जाती आहेत, ब्राह्मण, प्रभू, शेणवी, आणखी काही वरिष्ठ 1-2, ते सोडून बाकी सगळ्यांसाठी आरक्षण.
बाकी सगळ्यांसाठी आरक्षण आहे. 2-3 जातीसाठी सोडून बाकी सगळ्यांना 50% आरक्षण. मग लोक म्हणाले, कारण आपल्याकडे सामाजिक न्याय करायचा म्हणजे याचं काढायचं याला द्यायचं असा सामाजिक न्याय नसतो. एखाद्याच्या छाताडावर पाय देऊन दुसऱ्याला काहीतरी देणं म्हणजे.
सामाजिक समता दिन राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या 151व्या जयंतीचा हा उत्साह सोहळा आपला समाज कल्याण विभाग यांच्या वतीनं आज छत्रपती शिवाजी महाविद्यालयामध्ये साजरा होतो. समतेचे पुरस्कर्ते आणि आरक्षणाचे जनक ज्यांना म्हटलं जातं अशा राजर्षी शाहू महाराजांच्या या आजच्या जन्मदिनी आपण संकल्प एवढाच करणं अपेक्षित आहे की सामाजिक समता हा फक्त कागदावरचा विषय नाही, ती प्रत्यक्षात समाजामध्ये आली पाहिजे. त्यासाठी शासन प्रशासन म्हणून अहोरात्र प्रयत्न केला जातो, मात्र जनतेनेही त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावं. त्याचबरोबर शिक्षण हा सगळ्यात सामाजिक समतेस प्रस्तावित करण्याचा एक फार मोठा माध्यम आहे. जास्तीत जास्त शिक्षण घेणं, शिक्षक घेण्यासाठी प्रयुक्त उद्युक्त करणं यासाठी शासनही कटिबद्ध आहे. आणि आजच्या दिवशी मी पुन्हा एकदा सर्व सामाजिक समता दिन साजरा करणाऱ्या, त्यात सहभागी होणाऱ्या सर्व नागरिकांना मी शुभेच्छा देतो.
सर, आंतरराष्ट्रीय मादक दिन होता आज आणि होळी करण्यात आलेली होती. तरुण देखील व्यसनाधीन होत आहे.
आज आंतरराष्ट्रीय व्यसन आहे त्याच्या मुक्तीचा दिवस आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं व्यसन हा सवय लावणारे वेगवेगळे घटक निर्माण होतात. त्याच्यामध्ये आता सबस्टन्स ॲब्यूज हा फक्त एक काही तंबाखू गुटख्याच्या पुरता मर्यादित राहिलेला नाही. त्याच्यामध्ये आता काही इलेक्ट्रॉनिक सिगारेट नावाचा प्रकार आहे किंवा पारंपरिक पद्धतीचे काही गोष्टी आहेत. याच्यापासून विद्यार्थी दशेपासूनच हा एक सबक किंवा हा धडा मिळणं फार गरजेचं आहे. विद्यार्थ्यांनी याच्यापासून दूर राहणं आणि याच्यामध्ये न मिसळता स्वतःचं आयुष्य हे निरोगी, समृद्ध, संपन्न अशा पद्धतीनं जगण्यासाठी त्यांना आजच्या दिवशी त्यांना संदेश आहे आणि तसं त्यांना निरोगी आणि समृद्ध आयुष्य जगण्यासाठी शुभेच्छा.
आज 26 जून छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांचा जन्मदिन पूर्ण भारतभर आपण सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा करतो. परभणी जिल्ह्यातील सर्व नागरिकांना या सामाजिक न्याय दिनानिमित्त मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या जीवनचरित्रातून जी समतेची, सामाजिक न्यायाची जी मूल्य तत्वे दिलेली आहेत ते येत्या पिढीने अंगीकारावी आणि त्यांच्या घालून दिलेल्या मार्गावर चालावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि पुनश्च एकदा आपणा सर्वांना मी हार्दिक शुभेच्छा देतो.
सर, विद्यार्थ्यांसाठी काही स्पर्धा वगैरे या निमित्ताने आयोजित करण्यात आलेली आहे?
विद्यार्थ्यासाठी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण परभणी यांच्यामार्फत आम्ही शाहू महाराजांचे जीवन व कार्य या विषयावरती निबंध स्पर्धा आयोजित केलेली आहे. या जो गट आहे इयत्ता 5वी ते 12वीपर्यंतच्या परभणी जिल्ह्यातील सर्व विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवावा आणि येत्या 30 तारखेपर्यंत सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभाग परभणी यांच्याकडे आपला निबंध सादर करावा. याच्यामध्ये रोख स्वरूपामध्ये अनेक बक्षिसं ठेवण्यात आलेली आहेत. या निमित्तानं मी सर्व इयत्ता 5वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांना आवाहन करतो की मोठ्या प्रमाणामध्ये आपण या खुल्या निबंध स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवावा. धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.